माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. मी ॲमस्टरडॅम शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. हे सेंट्रलच म्हणतात त्याला. माझ्या पाठीमागे ही नदी आहे. एका शहराच्या मध्यातून एक नदी जाते, ही कल्पनाच माझ्यासाठी फार वेगळी आहे. कारण आपल्याकडे नद्यांच्या काठी शहरं आहेत, पण हे ज्या पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे, हे संपूर्ण ॲम- नेदरलँड जे आहे हे समुद्रसपाटीपासून खाली आहे. आणि काही लोकांनी मला सांगितलं की हे शहरच मूळतः पाणी होतं, त्या पाण्यामध्ये रिक्लेमेशन करून हे शहर बांधलेलं आहे आणि समुद्रसपाटीपासून खाली बांधलेलं आहे. तरीसुद्धा जगातल्या सगळ्यात चांगले ज्याला काय म्हणतो आपण स्ट्रक्चर्स, आर्किटेक्ट हे मला इथंच बघायला मिळालं. सगळं क्युबिक आहे पण फार उत्तम आहे. सगळ्यात मला ग्रेट जर या सगळ्या गोष्टींचं काय वाटतं, तर पलीकडे जे दिसतंय तिथे फिल्मचं क्रिटिकचं सेंटर आहे आणि तिथं तिथं फेस्टिवल्स वगैरे होतात. या शहरामध्ये एकशे वीस वस्तू संग्रहालये आहेत आणि त्या त्यांनी आता नवीन या देशामध्ये एक गुलामीवर सुद्धा एक वस्तू संग्रह व्हावं अशा पद्धतीचं डिसिजन घेतलेलं आहे. आपल्याकडे जेवढ्या गुलामी आहेत, जेवढं वाईट आहे ते दडपून टाकून असं झालंच नाही अशी सांगायची प्रथा आहे. हा इतिहासच चुकीचा आहे असं सांगतात, पण इथले लोक शहाणे आहेत. त्यांनी जर काही इतिहासात चुका केल्या असतील तर त्या मोठ्या मनानं कबूल करायची त्यांच्यामध्ये दानत आहे. आणि आपल्याकडचे जे सगळे जे लोक आहेत ना, त्यांनी हजारो चुका केलेल्या आहेत आणि आम्ही असे नव्हतोच, आमच्याकडे जाती व्यवस्था नव्हतीच, कुणीतरी इंग्रजांनी आणली, आमच्याकडे अशा प्रकारचा सती नव्हतीच, काहीतरी झालं आणि कुणीतरी सांगितलं, असला खोटेपणा नाही आहे. इथे माझ्या या बाजूला इथे एक स्लेवरीचं म्युझियम होणार आहे. मला या शहरामध्ये फिरताना जे रस्ते, जे इमारती दिसत आहेत, त्यातनं माझ्या लक्षात एक आलं की मनुष्य जर डोकं जाग्यावर ठेवलं असेल तर आपला विकास कोणत्याही लेवलला घेऊन जाऊ शकतो. मला माहीत नाही तिथली माणसं खरोखर अर्थपूर्ण जीवन किती जगतात, पण जे काही मला बाहेरून दिसतंय त्याच्यामध्ये मला एक लक्षात आलेलं आहे की यांनी विकासाचा जो मुद्दा आहे, मानवी विकासाचा जो मुद्दा आहे, तो मुख्य मुद्दा त्यांनी त्यांच्या जीवनाचा केलेला आहे. माझ्या भावंडांनो, अजूनही काही गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत, दाखवायच्या आहेत. मी माझ्या काही भावंडांना भेटलेलो आहे महाराष्ट्रामधल्या, त्याच्यामध्ये एक मोठे आर्किटेक्ट पखाले नावाचे हे मला इकडे भेटलेले आहेत. तर त्यांच्या पण स्टुडिओला मी जाणार आहे, तिथून मी तुमच्याशी बोलणार आहे. जय भीम, धन्यवाद.